नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी गणित भाग एक यामधील प्रकरण दुसरे वर्ग समीकरणे याचा अभ्यास करत आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, यामधील आपण सराव संच दोन पॉईंट चार सोडवत आहोत. त्यातील प्रश्न क्रमांक दोन यामधील जी उपप्रश्न आहेत त्यातील चार उपप्रश्न आपली या आधीच्या व्हिडिओमध्ये सोडवून झालेली आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुढील जी उदाहरणं आहेत ती सोडवणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. त्यातील पाचवा प्रश्न बघा काय आहे, वाय वर्ग अधिक एक छेद तीन वाय बरोबर दोन. आता इथे आपल्याला हे एक छेद तीन जे आहेत ते काय करायचं आहे, हे जे छेदातले तीन आहेत ते काय करायचे आहेत आपल्याला काढून टाकायचे आहेत. म्हणून आपल्याला काय करावं लागणार आहे, या पूर्ण समीकरणाला तीनने गुणावं लागणार आहे. म्हणून वाय वर्ग अधिक एक छेद तीन वाय बरोबर दोनला आपण तीनने गुणून तीन गुणिले वाय वर्ग अधिक तीन गुणिले एक छेद तीन वाय बरोबर दोन गुणिले तीन. म्हणून मग आता ह्याच्यामध्ये तीन वाय वर्ग हा तीन आणि हा तीन यांचा लोप झाला, म्हणून इथे वाय एकटाच राहिला, बरोबर दोन गुणिले तीन म्हणजे किती सहा. आता हे जे सहा आहेत ते उजव्या बाजूचे आपल्या डाव्या बाजूला घ्यायचे आहेत, म्हणून यांचं चिन्ह बदलणार आहे. म्हणून तीन वाय वर्ग अधिक वाय वजा सहा बरोबर शून्य हे समीकरण आपल्याला मिळालेलं आहे. आता या समीकरणामध्ये आपल्याला काय करायचं आहे तर त्याची तुलना आपल्याला ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर करायची आहे. म्हणून मग ए बरोबर तीन, बी बरोबर एक, सी बरोबर वजा सहा. आता बी वर्ग वजा चार ए सी या सूत्रामध्ये या किमती घालायच्या आहेत. एक वर्ग एकचा वर्ग वजा चार गुणिले तीन गुणिले वजा सहा. मग आता इथे एकचा वर्ग एकच असतो, चार त्रिक बारा, बारसक बहात्तर, आणि हे गुणिले गुणिले चार गुणिले सहा, पण यांची चिन्ह वजा वजा असल्यामुळे गुणाकारामध्ये वजा वजा चिन्ह काय होतं अधिक होतं, दोघांचेही वजा चिन्ह आहे. मग बहात्तर अधिक एक म्हणजे त्र्याहत्तर. आता वाय बरोबर बी वजा बी अधिक वजा वर्गमुळामध्ये बी वर्ग वजा चार ए सी छेद दोन ए यामध्ये आता आपल्याला ह्या किमती टा ठेवून आपल्याला हे उदाहरण सोडवायचं आहे पुढे. म्हणून वजा एक अधिक वजा वर्गमुळात त्र्याहत्तर छेद दोन गुणिले तीन मग बरोबर वजा एक अधिक वजा वर्गमुळात त्र्याहत्तर छेद सहा. आता इथे बघा हे त्र्याहत्तर हा कुणाचाच वर्गमूळ वर्ग नाही आहे, त्यामुळे याचं वर्गमूळ काही निघत नाही. म्हणून आता आपल्याला काय करायचं आहे, वाय बरोबर वजा एक अधिक वर्गमुळात त्र्याहत्तर छेद सहा किंवा वजा एक वजा वर्गमुळात त्र्याहत्तर छेद सहा हे काय झालं आपल्या प्रश्नाचं उत्तर झालं. म्हणजेच दिलेल्या वर्गसमीकरणाची मुळे काय आहेत आपल्याला इथे मिळालेली, तर ती आहेत वजा एक अधिक वर्गमुळात त्र्याहत्तर छेद सहा किंवा वजा एक वजा त्र्याहत्तर वर्गमुळात त्र्याहत्तर छेद सहा. याप्रमाणे हे प्रश्न आपला सोडवून झाला. यातील प्रश्न क्रमांक सहा बघा, पाच एक्स वर्ग अधिक तेरा एक्स अधिक आठ बरोबर शून्य. म्हणून उकल कशी लिहायची, पाच एक्स वर्ग अधिक तेरा एक्स अधिक आठ बरोबर शून्यची तुलना ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्यशी करू. म्हणून ए बरोबर पाच, बी बरोबर तेरा, सी बरोबर आठ. म्हणून बी वर्ग वजा चार ए सी बरोबर तेराचा वर्ग वजा चार गुणिले पाच गुणिले आठ. म्हणून तेराचा वर्ग एकशे एकोणसत्तर वजा चार पंचे वीस, चार पंचे वीस, वीस आठे एकशे साठ. म्हणून एकशे एकोणसत्तर वजा एकशे साठ बरोबर येतात नऊ. मग आता आपल्याला एक्स व बरोबर वजा बी अधिक वजा वर्गमुळामध्ये बी वर्ग वजा चार ए सी छेद दोन यामध्ये ही किंमत ठेवायची आहे. सगळ्या किमती ठेवून आपल्याला हे उदाहरण पुढे सोडवायचं आहे. म्हणून आता वजा तेरा अधिक वजा वर्गमुळात नऊ छेद दोन गुणिले पाच. म्हणून मग एक्स बरोबर वजा तेरा अधिक वजा तीन छेद दहा. म्हणून एक्स बरोबर वजा तेरा अधिक तीन छेद दहा किंवा एक्स बरोबर वजा तेरा वजा तीन छेद दहा. म्हणून एक्स बरोबर वजा दहा छेद दहा किंवा एक्स बरोबर वजा सोळा छेद दहा. म्हणून एक्स बरोबर वजा एक किंवा एक्स बरोबर वजा आठ छेद पाच. म्हणजेच आपण काय म्हणू शकतो की वर्गसमीकरणाची मुळे वजा एक किंवा वजा आठ छेद पाच आहेत. आता या विद्यार्थी मित्रांनो, याच्यातला जो तिसरा प्रश्न आहे, म्हणजे दोन प्रश्नातली सहा उपप्रश्न आपली सोडवून झाली. आता जो शेवटचा तिसरा प्रश्न आहे तो बघा काय आहे. तुम्हाला त्यांनी एक फ्लो चार्ट आहे सांगितला आहे, त्यामध्ये ज्या त्या चौकोनामध्ये जी काही इन्स्ट्रक्शन्स दिले, माहिती दिली, त्यानुसार तुम्हाला हे उदाहरण त्यांनी सोडवायला सांगितलेलं आहे. तर मी ते पूर्ण काही तसं लिहिलेलं नाही, मी फक्त उदाहरण घेऊन ते सोडवलेलं आहे त्या स्टेपनुसार. म्हणून एक्स वर्ग अधिक दोन वर्गमुळात तीन एक्स अधिक तीन बरोबर शून्य. आता उकल कशी करायची, तर एक्स वर्ग अधिक दोन वर्गमुळात तीन एक्स अधिक तीन बरोबर शून्यची तुलना आपल्याला नेहमीप्रमाणे ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर करायची आहे. म्हणून आपल्याला ए बरोबर किती मिळतोय, एक मिळतो, बी बरोबर दोन वर्गमुळात तीन आणि सी बरोबर तीन. म्हणून बी वर्ग वजा चार ए सी बरोबर किती मिळत आहेत आपल्याला, दोन वर्गमुळात दोन कं वर्गमुळात तीन कंसाचा वर्ग वजा चार गुणिले एक गुणिले तीन. आता इथे दोनाचा वर्ग किती येतो, चार, आणि वर्गमुळात तीनाचा वर्ग किती असतो, तीन असतो. वजा चार त्रिक बारा, बारा गुणिले एक किती येतं, बारा एक बारा. म्हणून चार त्रिक बारा वजा हे बारा किती, बारातून बारा गेले शून्य. मग आता हे काय करायचं आहे आपल्याला, हे जे एक्सची किंमत काढण्यासाठी आता बी वर्ग वजा चार ए सीची किंमत आपल्याला मिळालेली आहे, म्हणून हे पूर्ण एक्सची किंमत काढण्यासाठी वजा बी अधिक वजा वर्गमुळात बी वर्ग वजा चार ए सी छेद दोन ए या सूत्रामध्ये ह्या सर्व किमती ठेवून आपल्याला पुढे हे उदाहरण सोडवायचं आहे. म्हणून वजा वर्गमुळात दोन दोन वर्गमुळा वजा कंसामध्ये दोन वर्गमुळात तीन कंस पूर्ण अधिक वजा वर्गमुळात शून्य छेद दोन गुणिले एक, म्हणून वजा दोन वर्गमुळात तीन छेद दोन, म्हणून आता ह्या दोन आणि ह्या दोनचा काय झाला, लोप झाला, म्हणून वजा वर्गमुळात तीन हे उत्तर आपल्याला मिळालेलं आहे. मग यावरून आपण काय म्हणू शकतो, तर दिलेल्या वर्गसमीकरणाची मुळे वजा वर्गमुळात तीन आणि वजा वर्गमुळात तीन आहेत. तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आपला सराव संच दोन पॉईंट चार पूर्ण सोडवून झालेला आहे. सगळी उदाहरणं आपण यातली सोडवलेली आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात, भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.